लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
बांगलादेशमधील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर अन्याय अत्याचार सुरू आहेत. हे अन्याय अत्याचार थांबवावेत यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं महिला भगिनींच्या हस्ते राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं गेलंय. आज मंगळवारी 10 डिसेंबरला सकाळी 11 वाजता राहुरी शहरातील खरेदी विक्री संघासमोर सकल हिंदू समाज बांधव जमा झाले आणि तेथून मूकमोर्चाला सुरुवात झाली. हा मूकमोर्चा नगर मनमाड महामार्गानं राहुरी शहरातील नवी पेठ, प्रगतीशाळा, जुनी पेठ तसेच शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक, शनी चौक या मार्गे तहसील कार्यालयावर जाऊन धडकला. इथं हरिभक्तपरायण अर्जुन महाराज तनपुरे, हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज दुशिंग यांची भाषणं झाली, तर सूत्रसंचालन प्रसाद बानकर यांनी केलं. बांगलादेशमध्ये संन्याशी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक केली गेली आहे. बांगलादेशमध्ये 4 ते 20 ऑक्टोबर दरम्यान 50 जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर 2000हून अधिक जातीय हल्ले झालेत. यामध्ये हिंदू घरं, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरं यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यामध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरं आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त केले गेलेत. हिंदू महिलांवर बलात्कार झालेत. सामूहिक बलात्काराच्या अनेक घटना पुढे आल्यात. बांगलादेशमध्ये काही ठिकाणी हिंदूंवर अत्याचार झालाय. याबाबत संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करत येणाऱ्या काळामध्ये हे अत्याचार थांबवले पाहिजेत अशी मागणी केली आहे.
बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बांधवांवरती जो अत्यंत निंदनीय असा प्रकार अत्याचार घडत आहे, त्याच्या निषेधार्थ आज राहुरीमध्ये
हॅलो, पंचाने ट्रॉफ्या या रिक्षामध्ये जमा करा.
सकल हिंदू समाजाकडनं एक निषेध म्हणून मूकमोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता. त्याच्यामध्ये असंख्य अशा आमच्या हिंदू बांधवांनी, भगिनींनी यांनी सहभाग घेतलाय.
एक जेवढी निंदा करता येईल एवढे असे प्रकार बांगलादेशमध्ये घडले, त्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्याची दखल घेतली गेली पाहिजे. म्हणून आज सगळा हिंदू समाज या ठिकाणी एकवटला आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभर अशी आंदोलनं चालू आहेत. माझी केंद्र सरकारला असेल किंवा जेवढे राज्य सरकार आहे सर्वांना विनंती आहे की या प्रकरणावरती काही ठोस पावलं उचलून हे प्रकार परत घडणार नाही अशी सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न.
बांगलादेशमध्ये जो काही आपल्या हिंदू बांधवांवरती अत्याचार होतोय आणि झालेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव मोठ्या संख्येने, महिला भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ मान्यवर सर्वजण एकत्र येऊन आज खरं म्हणजे हिंदूंची ताकद दाखवण्यासाठी आणि बांगलादेशमध्ये ज्यांनी अत्याचार केलाय त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्यासाठी आम्ही आज इथं तहसील समोर निवेदन देण्याकरता आलो. मोठ्या संख्येने आमचे हिंदू बांधव आज जमलेत आणि निश्चितपणे बांगलादेश मध्ये जे काही वाईट कृत्य घडतंय आणि जे काही आपल्या हिंदू बांधवांना त्रास होतोय, तर आज आम्ही एकत्र येऊन आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचला पाहिजे आणि कुठेतरी हे बांगलादेशमध्ये असो किंवा संपूर्ण जगभरात ही असं कुठंच कोणत्याच प्रकारे घडलं नाही पाहिजे. आणि कुठं जरी असं घडत असेल तर आम्ही सगळेजण आमच्या हिंदू बांधवांसोबत एक म्हणजे कुठलाही परिस्थिती असो आम्ही सदैव सोबत आहोत आणि सोबत राहणार आहोत. आणि निश्चितपणे इथून पुढं हिंदूंवर जो वाकड्या नजरेने बघन आम्ही त्याला वाकडं केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही इथून पुढच्या काळात आज फक्त निषेध करतोय, अशा आमच्या कोणत्या पण हिंदू बांधवांवर अशी वेळ आली तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही गप बसणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने चालणारे आहोत. त्यांनी जे मार्गदर्शन केलंय त्यांनी त्यांचे विचारच आम्ही पुढे नेणार आहोत. म्हणून निश्चितपणे इथून पुढं हिंदूंवर कुणीच वाकडी नजर करून बघायचं नाही किंवा त्यांना कुणी हात लावायचं काम कुणी करू नका. जर तसं कोणाच्या मनात जरी आलं तरी आम्ही त्याला सोडणार नाही. आम्ही सगळे हिंदू बांधव या बांगलादेशींचं जाहीर निषेध करतो आणि निश्चितपणे वेळ पडली आम्हाला बोलावलं तर आम्ही तिथे येऊन सगळं आमची ताकद दाखवू. आज राहुरीतून आम्हाला संपूर्ण जगभरात जो निरोप मिळालाय त्यासाठी आम्ही संघटित झालोत. उद्या जर ते म्हणले बांगलादेशला या तर आम्ही तिथे येऊ, पण नक्कीच आम्ही आमच्या हिंदू बांधवांना कुठेही असू, कोणत्याही ठिकाणी असू, जगभरात जिथं ताकद द्यायची वेळ येईल तिथं आम्ही सदैव आम्ही सगळेजण आज जेवढे जमलो तेवढे त्यांच्या सोबत आहोत आणि निश्चित शेवटच्या श्वासापर्यंत हिंदुत्वाचं आणि हिंदूंचंच काम करत राहणार.
जेव्हा अत्याचार होतो तेव्हा हिंदूंनी एकत्र येणं हे त्यांचं कर्तव्यच आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. आता बघितलं आपण सर्व पक्षाचे आणि सर्व जाती धर्माचे, एक समाज जर सोडला तर सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये एकत्र आलेले होते आणि इथून पुढे एकत्र राहणारच आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा काही घटना घडतील त्यावेळेस ते एकत्र राहून जो निर्णय घ्यायचा तो 100% घेणार आहेत आणि त्यांना आमचा पाठिंबा राहणार आणि सर्वात पुढे आम्ही राहणार आहेत. जे बांगलादेशातले आपले हिंदू आहेत आणि त्या हिंदूवरती जो अत्याचार होतोय, तर मी त्या संदर्भात आज या राहुरी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
आज बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हिंदूवर जो काय अत्याचार अन्याय होतो त्याच्या संदर्भामध्ये जो काय निषेध मोर्चाचं आयोजन केलं, या निषेध मोर्चामध्ये राहुरी तालुका राहुरी शहराचे मोठ्या संख्येने हिंदू बांधव हजर राहिले. विशेष करून तरुण असतील, ज्येष्ठ असतील, आमच्या महिला भगिनी असतील, मीडिया पत्रकार असतील, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण एवढ्या मोठ्या संख्येने कुठल्याच प्रकारचा निरोप न देता, कुठली जाहिरातबाजी न करता एवढ्या मोठ्या संख्येने आपला हिंदू बांधव हजर राहिला आणि विशेष करून मध्ये आपल्या या हिंदूवर होणारा जो काय अन्याय होतोय त्याला न्याय देण्यासाठी तहसीलदार कार्यालयावर आपण आता हा मोर्चाचं नियोजन आयोजन केलं, त्याबद्दल विशेष करून धन्यवाद निश्चितपणे देतो. परंतु आता हा निषेधाचा मोर्चा फक्त एवढ्या वेळेलाच मला असं वाटतं निघल, पुढच्या वेळेला आपल्या हिंदू बांधवाला प्रत्येकाच्या हातामध्ये तलवारी घेऊन हे लांड्यांचे मुंडके छाटण्याचं काम निश्चितपणे करण्याचं आपल्याला काम करावं लागेल, तरच मला असं वाटतं आपल्या बांगलादेशच्या हिंदूला न्याय मिळाला असं मी निश्चितपणे सांगू शकेल, म्हणू शकेल. त्याचं एकच कारण असतं, बांगलादेशमध्ये आपले हिंदू बांधवाची संख्या कमी आहे आणि हिंदू बांधव काही कुठल्याच प्रकारचे जात पाहत धर्म पाहत नाही, ते एकच पाहतात. कुठल्याही जातीपातीच्या धर्माला आला त्याला अन्नदान करणं, गोशाळा सांभाळणं, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं, हे जे काही संस्कार देण्याचं काम ते करत होते. परंतु त्याच्यावर जर अत्याचार होत असतील तर आता भारतातला हिंदू आणि हिंदूंनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जागा झालं पाहिजे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाला आम्ही एकच मागणी करणार आहे, आता जे काय गठबंधन जी घातलेलं आहे ती फक्त ओपन करा एकदा, म्हणजे तिथं जे काय मुस्लिम हे अत्याचार करतात त्यांना हिंदू काय असतात हे नक्कीच निश्चितपणे दाखवून देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये केलं जाईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बांधव हजर राहिले त्यांचे मनापासून आभारही मानतो, धन्यवाद पण देतो.
भारत सरकार आणि राज्य सरकारला आमच्या भावना पोहोचू इच्छितो की बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेला अत्याचार थांबवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर योग्य भूमिका घेऊन अल्पसंख्याक हिंदू हिताचे योग्य ते पावलं उचलावेत, असे या निवेदनात म्हटलंय. या निवेदनावर सकल हिंदू बांधवांच्या सह्या आहेत. या मूकमोर्चात मोठ्या प्रमाणामध्ये सकल हिंदू समाजातील महिला आणि बांधवांनी सहभाग घेतला. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.